आपल्यासोबत अजून काही आंदोलक अं, मराठा आंदोलक आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. कुठं आलात तुम्ही?
आम्ही धाराशिव जिल्हा वाशी तालुका सरळ मांडवा गावामधून आलेलो आहे.
बर बर काय मागण्या होत्या तुमच्या?
मागण्या आरक्षणासाठी कित्येक वर्षापासून लढा चालू होता. त्याच्यासाठी आम्हाला आतापर्यंत नेतृत्व आणि कर्तृत्व माणूस माणूस भेटला नाही. हे जरांगे मनोज जरांगे पाटील संघर्ष योद्धा असे माणूस भेटले की आम्हाला दुसरे छत्रपतीच, त्यांच्या मागे सर्व मराठा समाज एकवटलेला आहे. एक सम- एक समाज सोडाच, आ- सगळ्या समाजाचा विचार करणारा माणूस म्हणजे मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आम्हाला आज आरक्षण भेटलं, याचा भरपूर मोठा आनंद आहे आम्हाला.
बर, तुमचं काय शिक्षण झालेलं आहे?
मी सध्या बीकॉम आहे.
बर, तुम्हाला खरंच आरक्षणाची गरज होती?
एक हजार एक टक्का आम्हाला आरक्षणाची गरज होती. आज अक्षरशः दुर्दैव दर- दुर्दैवी परिस्थिती आमच्या मराठा बांधवांची होती. नव्याण्णव टक्के घेऊनही आमचा मराठा बांधव नोकरीच्या ठिकाणी लागत नव्हता, पण चाळीस टक्केवाला आमच्या लोकांना बराबरी करत होता. हे याच्यापेक्षा मोठं दुर्दैव आमच्या मराठा लोकांचं कुठेही नव्हतं आतापर्यंत. हे आज आरक्षण भेटलं, आज आमचा मराठा समाज एकवटला आहे, सुख- सुखी होईल. इथून भविष्यामध्ये जे आमचे मराठा बांधव शिकणार आहेत त्यांच्यासाठी भविष्यामध्ये भरपूर मोठा आमच्यासाठी फायद्याचं काम झालेलं आहे.
बरं, सरकारने अं, श्री मनोज जरांगे पाटील यांना काही आश्वासन दिलेले, तुम्हाला वाटतंय सरकार पाळले आश्वासन?
हा, सरकारने जर आता सरकार घाबरलंय, आतापर्यंत सरकार निगेटिव्ह बाजूने बोलत होतं, आता घाबरलंय. जोपर्यंत आश्वासन दिलंय, आज एक तासाचा वेळ काढून आ- शिष्टमंडळ गेलेला आहे इथून, जोपर्यंत जी आर दादांच्या हातात येत नाही तोपर्यंत मराठा बांधव इथला एकही गावाकडे जाणार नाही अथवा इथं चौकातूनही उठणार नाही.
बरं, मला एक सांगा, दोन दिवसापासून इलेक्ट्रॉनिक्स मीडिया दाखवते की मराठा आंदोलकामुळे मुंबईकरांना त्रास झाला, खरंच तुम्ही काही त्रास दिला?
हे खरं सांगायचं, अर्थार्थी खरं जर सांगायचं झालं तर इलेक्ट्रॉनिक मीडिया पूर्णपणे विकले गेलेले आहे. जे मेन चॅनल आहे ते पूर्ण विकले गेलेले आहेत. जे मराठा बांधवांना अक्षरशः आम्ही काल एक ट्रक केळ्याची आणि एक ट्रक बिसलरीची अख्ख्या मुंबईकरांना वाटलेली आहे. मुंबईकर आम्ही ज- आ- आता मुंबईकरांना आशा आहे की भविष्यात कधी मराठी मुंबईला येतील. भविष्यात मराठी मुंबईला आले तर मु- मुंबईला आलेल्या मराठ्यांमुळे इथल्या आसपासच्या झोपडपट्टीतल्या म- मुंबईकरांना ए- एकदम मोठ्या प्रमाणात सुख भेटलेलं आहे. एकही मुंबईकर आमच्यापासून त्रसलेला नाही अथवा नाराज नाही.
बरं, मला एक विचारायचं की एक ऍडव्होकेट गुणरत्न सदावर्ते म्हणून इथले वकील आहेत.
हा.